आझाद मैदानात जाणं, पाच हजारात जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला.
लिंक लिंक पाठवली त्याच्यावरून घे.
आपला उद्देश आहे पाच हजार बसू नाही तर दोन हजार बसू, आरक्षणाचा विजय घेऊन जायचा. आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या, एक दिवस लेट, परवा दुसरे या, हे सुरू राहील. ही चेन बंद पडू द्यायची नाही.
हो.
आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरालाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत. त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत. नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणा तणाव असतो आपल्यावर, त्याला काय मीडिया समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं, काय तर असतं. आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून? कारण मराठा शक्ती एक अशी आहे इथे जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ. आणि माय मावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत, चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं, हट्ट न धरायचा. तो गेला मग मी कमून गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं. म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेले ऐकून घ्या, समजून घ्या. कारण मला जात जिंकायची, तुम्हाला पण जात जिंकायची. आडमुठापणा अजिबात नको.
सरकारला हा एक इशाराच आहे, हात लावाल तर समाज माझा महाराष्ट्रावर आहे.
मग कायदा तोडीत देत म्हणलं हात कस काय लावतो तू? हात कस काय लावता? हात लावत कसं म्हणजे झालं नाही एकदा, आता बस ना. का आमची जात नुसती मारत खायला काय? आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आणि काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवलीत नव्हता गणपती बसलेला, तवा तवा नव्हता गणपती फोडायची धर्माचे देव कळाना तुम्हाला, तवा तुम्हाला कळाले तर लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नाहीच तुम्ही नोटा.
लक्ष्मी बसल्या असून आहे माझ्या लक्ष्मीला हाणलं तुम्ही. तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात की हिंदूचे सण असून मुंबईला चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते? ते कम नाही म्हणले तवा बी गणपती बसलेले होते. नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतक्या लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो, इतकं लोकशाही प्रमाण करतोय.
बरं, तुमची प्रकृती बरी नाही, अशाही परिस्थितीत तुम्ही पूर्ण किल्ला चढणार आहात की पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहात?
नाही नाही, मी वरी जाणार आहे. शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एका दिवस, त्याचं काय सांगता येईल? हो, त्याचं काय सांगता येईल? माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी. माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं, त्याचं काय सांगता येईल?
हे भावनिक हे
हटत नाही. नाही नाही,
मुंबईला पोहोचणार.
भावनिक.
भावनिक नाही, समोरच्या व्यक्ती तशा आडमुठ्या आहेत. समोरचे सरकार तसं मराठा विरोधी, हिंदू विरोधी कारवाई करतं, त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार आहे, पण हटायला मात्र तयार नाही. आणि मला एक दिवस मान्य नाही. फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा, कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली, काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय, परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहे, त्यांना सगळ्याला येऊ द्यावं, ही पण दुसरी विनंती. आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठ्यांच्या मनात जिंकायची आरक्षण देऊन, की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही, कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे, देणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही, पण अपमान करणाऱ्याला कधी सोडत नाही, तो पण ह्योच मराठा. म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा, आता अपमान करू नये, ही फडणवीस साहेबाला विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही वेळेत मुंबईला पोहोचणार का? कारण की आठ ते नऊ तास उशिरा तुमचा दौरा, रात्री येणार होता पण सकाळी जुन्नरमध्ये पोहोचला, मग मुंबईत वेळेत पोहोचणार?
नाही आता भैया काय आहे ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं, उशीर होतोच, त्याला आता नाविलाज आहे. आता आम्ही आता इथं साडेआठला का आठला पोहोचलो, वेळ
पण परवानगीचा मुद्दा आहे तर मग सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंतच परवानगी, मग वेळेत पोहोचणार नाही असं कसं?
नाही नाही असं नाही होणार, असं होणार नाही, हे कायम होणार, तसं होणार नाही, कायम होणार.
दादा, मागचं आंदोलन
बाकीचे नियम पाळणार. आता तुम्ही म्हणता ना इतके लोक, तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा, हे उठून गेले की तुम्ही या, ते नियम पाळू.
तुम्ही आमरण उपोषण करणार आहात. डॉक्टरांनी तुमच्या प्रकृतीबाबत काय सल्ला दिलाय?
समाजाच्या वेदनेपुढं मी माझ्या शरीराचा विचार नाही आणि करणार बी.
दादा, मागचं आंदोलन वाशीमध्ये जे थांबलं ते या टायमाला वाशीतूनच रिटर्न होईल का आझाद मैदानापर्यंत जाईल आंदोलन?
आजच मैदानाला चाललो ना. धन्यवाद. चला.
आणि जर